आतापर्यंत ऑलरेडी बाप्पांना जे काही दिलेलं आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा आभार मानूया, कारण आपल्याकडे दोन छान डोळे आहेत, काही लोकांना ते डोळे नाहीत. आपल्याकडे दोन पाय आहेत, ते पण काही लोकांच्याकडे नाही आहेत. आणि ते याचना करतात की बाप्पा माझ्या बाबतीत असं का झालंय. बाप्पानं आपल्याला एवढं सगळं दिले, पहिल्यांदा त्या बाप्पाबद्दल दिल्याबद्दलची कृतज्ञता. आणि काही राहून गेले जी खंत आहे ती बाप्पाच्या चरणी अर्पण करूया. आणि सगळ्यांनी ganesh stotra म्हणायचं आहे. माझ्यानंतर तुम्ही म्हणलात तरी चालेल, पण मोठ्या आवाजात म्हणायचं, बरोबर? साष्टांग नमन हे माझे श्री गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता आयु नित्य कामार्थ साधिती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एक दंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकट नामते, सातवे श्री विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायकम, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू, तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र हे, 6 मासात हे फळ,
6 मासात हे फळ,
1 वर्ष पूर्ण होताच
1 वर्ष पूर्ण होता,
मिळे सिद्धीच न संशय.
मिळे सिद्धी न संशय.
नारदांनी रचिलेले
नारदाने रचिलेले
झाले हे संपूर्ण स्तोत्र
झाले हे संपूर्ण स्तोत्र श्रीधराने
श्रीधराने मराठीत पठणे अनुवादिले.
मराठीत पठणे अनुवादिले.
ओम गम गणपतये नमः.
ओम गं गणपतये नमः.
खूप धन्यवाद. गणपती बाप्पा.